नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, हळूहळू हळू आपल्या चॅनेलचा प्रवास पुढे जात आहे, पुढे जात आहे. आपल्या चॅनेलचे सबस्क्रायबर वाढत आहेत, म्हणजे सबस्क्रायबर म्हणजे तुम्ही लोक सगळे आपले एक फॅमिली मेंबरच आहात. हे सगळे फॅमिली मेंबर आपले वाढत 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 चाललेले आहेत आणि हे वाढत असताना तुमचा आमचा ट्रेडिंगचा प्रवाससुद्धा हळूहळू हळू अप लेवलला चालू आहे. मित्रांनो, जे काही आपण आपल्या चॅनेलवर व्हिडिओ टाकतो, ट्रेडिंगविषयी जे काही ॲनालिसिसचे नॉलेजचे व्हिडिओ टाकतो ते तुम्ही सगळेजण बघता आणि त्याला काही प्रमाणात तुम्ही किंवा शंभर टक्के म्हणा, पन्नास टक्के म्हणा, काहीतरी फॉलो करता आणि हे फॉलो करत असताना त्याच्यातून रिझल्ट कसा आहे हा महत्त्वाचा आहे. कारण एखाद्या चॅनल आपण फॉलो करतो, एखाद्याचे व्हिडिओ आपण फॉलो करतो, पण त्याच्यातून जे रिझल्ट निघतोय तो निगेटिव्ह आहे का की पॉझिटिव्ह आहे हे बघणं मित्रांनो गरजेचं असतं. आणि आता हे बघायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनेलवर तुम्ही लोक जो मला स्क्रीनशॉट पाठवता, तुमचे कमेंट्स करता, तुमचे रिप्लाय बघता, हे सगळ्याचा रिप्लाय कमेंट्स बघता मला असं जाणवतंय मित्रांनो की तुमचं ट्रेडिंग स्किलसुद्धा दिवसेंदिवस सुधारत आहे. तुमचे प्रॉफिट्स, तुमचे ॲनालिसिस हे सगळं बघता तुम्ही पण आता मार्केटमध्ये चांगला धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, ह्याचं हे सगळं बघून मला खूप बरं वाटलं, कारण का जे काय मी व्हिडिओ बनवतो मेहनत घेऊन त्याचं काहीतरी फळ मिळतोय, काहीतरी समोरच्या व्यक्तीला फायदा होतोय. भले माझं अजून वॉच टाईम पण पूर्ण झाले नाही, त्यामुळे मला ह्या यूट्यूबच्या चॅनलमधून एक रुपयासुद्धा मिळत नाही, तो विषय बाजूला राहिला. पण जे काय तुमचे रिप्लाय मिळतात, जे काय तुमचे तुम्ही ज्यावेळेस तुम्ही म्हणता की तुमच्यामुळे तुमच्यामुळे आज माझ्या ट्रेडिंग स्किलमध्ये सुधारणा झाली, हे ऐकून मला खूप बरं वाटतं मित्रांनो. तर मला एवढं सांगायचं आहे की तुमचा ट्रेडिंगचा प्रवाससुद्धा हळूहळू हळू अप लेवलला चाललेला आहे. आता हा प्रवास सुरू असताना मला जे व्हिडिओमध्ये सांगायचं आहे ते मेन महत्त्वाचं पुढे आहे. आता हा ट्रेडिंगचा प्रवास हळूहळू हळू आपण सुधारणेकडे नेत असताना ज्या काही अजूनसुद्धा ट्रेडिंगच्या स्किलमध्ये आपल्या चुका आहेत त्या मित्रांनो चुका बाजूला करणं गरजेचं आहे. अशीच एक महत्त्वाची चूक जी जे आपलं कॅपिटल खाऊ शकते, ही चूक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण का ही चूक मी सुद्धा करत होतो आणि ही चूक सुधारण्यासाठी मला खूप वेळ गेला आहे आणि ही चूक सुधारण्यासाठी जे काही मी उपाय केले ते मी उपाय मी तुमच्यासमोर मांडणार आहे, जेणेकरून जर का तुमच्याकडून ही चूक होत असेल तर तुम्ही सुद्धा ती ओळखून बाजूला करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळं मी विषय तुमच्याकडे मांडणार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला खूप असं शिकायला मिळणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून ठेवा, कारण हे दोन प्लॅटफॉर्म ट्रेडिंगचं स्किल इम्प्रूव्ह कर करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. दोन्हीकडे खूप नॉलेज मिळतं आपल्याला, हे सगळ्यांना तुम तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे मित्रांनो. तर आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मंडळी, ज्यावेळेस आपला लॉस होतो, ज्यावेळेस एखाद्या ट्रेडमध्ये आपला एस एल हिट होतो, त्यावेळेस होतं काय, आपण नाराज होतो आणि नाराज झाल्यानंतर काय करतो आपण, फटाकन असा दुसरा ट्रेड घेतो, दुसरा ट्रेड घेतो आणि त्याच्यातसुद्धा लॉस होतो आणि दोन्ही ट्रेडमध्ये लॉस झाल्यानंतर आपण होतो एकदम नर्वस. मंडळी, ज्यावेळेस आपला लॉस होतो त्यावेळेस पटकन आपण दुसरा ट्रेड घेतो, तो कशासाठी, तर झालेला लॉस रिकवर करण्यासाठी आपण फटाफट फटाफट दोन तीन कधी कधी ट्रेड घेतो. आणि मित्रांनो, हे जी ट्रेडिंग करतो त्यालाच म्हणतात Revenge Trading. आणि ही Revenge Trading मित्रांनो कधी कधी आपलं कॅपिटल झिरोसुद्धा करू शकतो. झालं की नाही तुमच्यासोबत बरोबर असं? मला नक्की कमेंट करून सांगा की आमच्यासोबतसुद्धा असं झालेलं आहे. मंडळी, ज्यावेळेस आपला लॉस होतो त्यावेळेस आपण काय करतो, तर तो लॉस कव्हर करण्यासाठी आपण फटाफट दुसरा ट्रेड घेतो, तो पण लॉसमध्ये जातो. पण हे जे समजा आपण पहिला ट्रेड असतो तो ॲनालिसिस केलं केलेला असतो, पण जे दुसरे फटाफट ट्रेड घेतो त्याला मित्रांनो अजिबात ॲनालिसिस नसतो. याला कारण काय माहिती आहे का, ह्या रिव्हेंज ट्रेडिंगला कारण एकच, आपला मनातला राग. ज्या वेळेस आपल्याला लॉस होतो त्यावेळेस आपल्या मनात एक चीड निर्माण होते, एक चीड निर्माण होते. मग ती चीड आपलं मानसिक आहे ना, ते थोडंसं गो डोकं असं गरम केलं जातं आणि त्या इमोशनलमधून आपण दुसरा ट्रेड घेतो. कशासाठी? तो झालेला लॉस रिकवर करण्यासाठी. आणि मग दो जो दुसरा आपण ट्रेड घेतो त्या ट्रेडला नसताना कोई कुठलं लॉजिक नाही, कुठलं ॲनालिसिस काही नसतं, पण एकाच बेसवर आपण ट्रेड घेतो. कुठल्या, तर झालेला माझा लॉस पटकन रिकवर होईल या उद्देशाने आपण ट्रेड घेतो. आणि मग असेच फटाफट फटाफट लॉस होतात आणि आपलं कॅपिटल झिरो व्हायला वेळ लागत नाही. मित्रांनो, ही Revenge Trading आहे ती एकदम खतरनाक आहे. ती जर तुम्ही करत असाल, तुमच्याकडून जर होत असेल तर एकदम ती चुकीची आहे. आता ह्याचं कारण काय आहे, तर कारण असं एकच की कधीकधी आपल्याला आपल्या मनावर कंट्रोल राह राहत नाही. ज्यावेळेस लॉस होतो त्यावेळेस आपल्या मनावर आपला कंट्रोल राहत नाही, आपल्याला एक राग येतो की माझा लॉस झालाच कसा, शट लॉस झालाच कसा, अशा अशा एक प्रकारचं आपलं मानसिक तयार होतं. किंवा दुसरं म्हणजे आपला ॲटिट्यूड. दुसरं ॲटिट्यूड असा की मला एवढं ॲनालिसिस येत असताना माझा लॉस झालाच कसा, मी लॉस कवर करतो पटकन.
हे एक कारण झालं. दुसरं कारण झालं. आणखी तिसरं कारण असं की ज्या एखाद्या वेळेस आपण काय करतो, टेलिग्रामवर किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर जे आपले दुसरे ट्रेडिंगचे चॅनल असतात तिथे लोकं काय करतात, त्यांचे प्रॉफिट शेअर करत असतात. पण ज्यावेळेस आपला लॉस झालेला असतो त्यावेळेस एखाद्याने जर कोणी प्रॉफिट शेअर केलेला असला तर आपला इगो हर्ट होतो, आपल्याला तो कमीपणा वाट वाटतो मित्रांनो. मग अशा वेळेस काय करतो, चिडीने आपण दुसरा ट्रेड घेतो आणि दुसरा ट्रेड ह्याला काहीही लॉजिक नसतं, त्यामुळं आणखी आपण लॉसमध्ये जातो आणि लॉस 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 करत आपण एकदम डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता असतं. म्हणून ही Revenge Trading एकदम खतरनाक आहे. तर मित्रांनो, ही आहेत रिव्हेंज ट्रेडिंगची कारणं. आता त्याच्यावर काय उपाय करायचा ते बघूया. ह्या सगळ्याला काय जबाबदार आहे? आपणच जबाबदार आहोत. कारण काय, आपण कुठलं ॲनालिसिस नाही करत, नाही कुठलं लॉजिक नसतं, हे काही नसताना आपण हे ट्रेडिंग करतो, त्याला जबाबदार आपणच आहोत. मग ह्याच्यावर उपाय उपायसुद्धा आपल्यालाच करायला पाहिजे. मग ह्याच्यावर उपाय काय करायचं मित्रांनो? एक नंबरचा उपाय म्हणजे एकच, आपला सेटअप जोपर्यंत आपण फॉलो करत नाही तोपर्यंत आपली Revenge Trading थांबणं कठीण आहे. सांगतो का कसं ते. आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा म्हणजे पहिलं म्हणजे ट्रेड घेताना जो पहिला असो दुसरा असतो, ट्रेड घेताना पहिला जो लॉस होतो आपण त्या त्या ट्रेडचा आपण विचार करूया. पहिलं म्हणजे ट्रेड घेताना आपण व्यवस्थित ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. आता हे ॲनालिसिस झाल्यानंतर आपण जो काही आपला ट्रेडिंगचा सेटअप शिकलेलो आहोत, आता मी पुन्हा इथे स्पष्ट करतो की सेटअप म्हणजे कॉम्प्युटर लॅपटॉप नाही, सेटअप म्हणजे आपलं ट्रेडिंगचं ज्या काही कंडिशन आहेत, जे काही स्किल आहे ते स्किल किंवा त्या कंडिशन म्हणजे आपला सेटअप. आता हा सेटअप जोपर्यंत चार्टवर बनत नाही, कंडिशन आपल्या फुलफिल होत नाही, तोपर्यंत आपण ट्रेडच घ्यायचा नाही. मार्केट कितीही अप जाऊ दे, मार्केट कितीही डाऊन जाऊ दे, कोणीही प्रॉफिट करू दे, कोणीही लॉस करू दे, आपला जोपर्यंत सेटअप फुलफिल बनत नाही तोपर्यंत मी क्लिक करणार नाही, तोपर्यंत मी एंट्री घेत. कधी कधी काय होतं, आपला सेटअप बनत नाही पण दुसरा कोणतरी प्रॉफिट त्याचा शेअर करतो की मला श हंड्रेड पिपचा प्रॉफिट झाला, मला टू हंड्रेड पिपचा. मग आपल्याकडे असं येतं मनाकडे, अरे त्यांनी दोनशे पिप मिळवल्या, त्यांनी तीनशे पिप मिळवल्या, मी नुसतंच बघत आहे मार्केटकडे, मी नुसतंच चार्टवर बघत आहे. बघू दे, ज जरी तुझा ट्रेड बनला नसला तरी तुला तुझ्या सेटअपवर त्यांनी तीनशे पिप कमावले ना, तुला पाचशे मिळतील. पण जोपर्यंत तुझा सेटअप बनत नाही तोपर्यंत अजिबात मी ट्रेडला हात घालणार नाही. शांत बस, भले मला अजिबात दिवसात ट्रेड मिळाला नाही तरी चालेल, पण मी विदाऊट सेटअपने एंट्री करणार नाही. हे आपलं पहिलं मनाशी ठाम आपण ठरवलं पाहिजे. ज्या वेळेस आपण सेटअपवरच ट्रेडिंग करू त्यावेळेस आपण फालतू ट्रेड करणारच नाही. मग भले कोणी किती कमवू दे, मला माहिती नाही, माझा सेटअप जोपर्यंत बसत नाही ना मी ट्रेड घेणार नाही. हे आपल्या मनाशी आपणच ठरवायला पाहिजे. ही हा झाला पहिला उपाय. आता जर का आपण टेक्निकल ॲनालिसिस व्यवस्थित केले, आपल्या लॉजिकवर आपण ट्रेड घेतला, एवढं असताना जर आपला एस एल हिट झाला झाला समजा, ठीक आहे, तरीसुद्धा त्याच्यात दुःख नाही वाटायचं, कारण का मी माझ्या सेटअपवरच ट्रेड घेतलेला आहे, माझ्या ॲनालिसिसनुसार ट्रेड घेतलेला. आता एवढं मी व्यवस्थित ॲनालिसिस केलं, माझ्या सेटअपवर सगळ्या फुलफिल कंडिशन होत असताना जर माझा एस एल उडाला, त्याला मी काय करू शकत नाही. त्याला मार्केटचं काय व्हॉलेटिलिटी असते, एखादी न्यूज असते, काय खूप अशी कारणे कारणं असतात, त्याला काही करू शकत नाही. पण असा ॲनालिसिस क झाल्यानंतर एस एस उडाल्यानंतर मग आपल्याला एक चीड येते, एवढं करून <clears throat> दुसऱ्यांनी प्रॉफिट कमवलं आणि मी एवढा सेटअपवर ट्रेड घेऊनसुद्धा मला लॉस झाला, चल मी कवर करण्यासाठी पटकन कवर करतो, एक ट्रेड घेतो, असं आपल्या मनात यायचं. तिथं काय करायचं आहे आपल्याला, एकच आपण शांत राहायचं की आपण प्लॅन करायचं आहे दुसऱ्या ट्रेडसाठी. कसं एस एल उडालं ना ठीक आहे, जाऊ दे, मार्केटला कधी कधी एस एल देणं गरजेचं पण असतं, पण मी दुसरा ट्रेड माझा दुसरा सेटअप बनल्याशिवाय घेणारच नाही. असं ज्यावेळेस तुम्ही मनाशी ठरवाल, मनात ठाम बसवाल, त्यावेळेस तुमची Revenge Trading मित्रांनो थांबू शकतो. अन्यथा तुम्ही फटाफट फटाफट फट असे ट्रेड घेऊन तुम्ही मोकळे व्हाल. पण ज्यावेळेस तुम्ही सेटअपचा विचार कराल, माझा दुसरा सेटअप बनल्याशिवाय मी ट्रेड घेणारच नाही, असं ज्यावेळेस तुम्ही ठरवाल त्यावेळेसच तुमची Revenge Trading थांबू शकते. दुसरं म्हणजे एक जर तुम्हाला कंट्रोलच झालं नाही, काय करायचं, माझा एस एल गेला, ग निमूट आपली सिस्टम बंद करायची, पी सी बंद करायचा, मोबाईल बंद करायचा, बस मला माझा एस एल गेला, मी शांत बसतो. शांत राहणं हा रिव्हेंज ट्रेडिंगवर जबरदस्त असा उपाय आहे. आता तिसरा एक उपाय असा की आपण आपल्या कॅपिटलनुसार आपण लॉट साईज आपली मॅनेज करणं. जर का आपलं दहा हजार रुपये कॅपिटल असेल, आपण दहा हजाराचा छोट्यापासूनच विचार करूया, ज्यांचं कॅपिटल जास्त आहे त्यांनी त्याप्रमाणे विचार करायचा. पण जर का आपलं दहा हजार रुपये कॅपिटल आहे आणि आपण जर झिरो पॉईंट झिरो पाच लॉट साईज घेतोय तर जर का आपला एस एल उडाला तर आपल्या मनाला अगदी हादरवून टाकतं. पण त्याच्याऐवजी झिरो पॉईंट झिरो वन म्हणजे टेन थाउजंड कॅपिटलला झिरो पॉईंट झिरो वन ही स्टँडर्ड व्यवस्थित आहे लॉट साईज. जर का आपण zero point zero one lot size घेतली तर त्याच्यामध्ये जर आपला ट्वेंटी थर्टी पिपचा एस एल उडाला काही आपल्याला मानसिकला हलणार नाही. आणखी दोन तीन जरी आपले एस एल उडाले तरीसुद्धा आपण शांत झोपू शकतो. म्हणजेच लॉट साईज आपली अशी पाहिजे की दिवसातून दोन किंवा तीन जरी माझे एस एल उडाले तरी मला शांत झोप लागेल, मला काय मानसिकला टेन्शन येणार नाही. अशा प्रकारची जर तुमची लॉट साईज असेल कॅपिटलनुसार, म्हणजेच कॅपिटलनुसार अशा प्रकारची जर लॉट साईज असेल तर मित्रांनो तुमच्या मनावर दडपण येणार नाही की झालेला लॉस मला कव्हर करायचा आहे, बिलकुल नाही येणार. मग ज्यावेळेस तुमच्या मनावर दडपण येणार नाही त्यावेळेस तुम्ही Revenge Trading तुमच्याकडून होणार नाही. मित्रांनो हा झाला तिसरा उपाय. म्हणजे पहिला उपाय म्हणजे काय, एस एल गेल्यानंतर शांत राहणं, शांत, अजिबात हडबडून जायचं नाही, शांत, ठीक आहे एस एल गेला ठीक आहे शांत, माझ्याकडे स्किल आहे माझं, मी एस एल गेले ना आज ट्वेंटी पिपचा, दुसरे मी फिफ्टी हंड्रेड पिप कलेक्ट करीन, रि रिकवर करीन, एवढी माझ्याकडे स्किल आहे, माझ्याकडे कॅपॅसिटी आहे, असा एक कॉन्फिडन्स ठेवायचा. एक झाला. दुसरं म्हणजे पी सी कॉम्प तुमचा लॅपटॉप जर तुम्हाला एस एल तुम्हाला जर सहन झाला नसेल तर सरळ सिस्टीम बंद करणं बस. तिसरं म्हणजे नेक्स्ट ट्रेड हा मी माझ्या सेटअपवरच घेईन, व्यवस्थित प्लॅनवरच मी सेटअप घेईन. हा ज्यावेळेस तुम्ही मनाशी ठाम निर्णय कराल त्यावेळेसच तुम्ही पुढचा ट्रेड व्यवस्थित ॲनालिसिस करूनच घ्याल. हे तीन जर उपाय तुम्ही मित्रांनो केले तर तुमची Revenge Trading नक्कीच थांबली जाईल आणि तुमचं कॅपिटल सेव्ह होईल आणि तुमचं ट्रेडिंग स्किल जे आहे ते इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होईल. अन्यथा तुम्ही कितीही तुमचा सेटअप बनवलात किंवा व्यवस्थित भलं मोठं कॅपिटल केलं तरीसुद्धा जर का Revenge Trading तुमच्याकडून होत असेल तर तुमचं कॅपिटल पण वाचणार नाही आणि तुमचं ट्रेडिंग स्किलसुद्धा सुधारू शकत नाही. आणि जर आपल्याला professionally full time trading career जर करायचं असेल तर ओव्हर ट्रेडिंग, Revenge Trading ह्या ज्या प्रॉ हे जे प्रॉब्लेम आहे, ह्या ज्या चुका आहेत आपल्या, त्या मित्रांनो ओळखून बाजूला करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो हेच मला आजच्या व्हिडिओमधून तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला थोडीफार माहिती मिळाली असेल, थोडंफार शिकायला मिळालं असेल तर नक्कीच व्हिडिओला आपल्या लाईक करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन व्हायचं आहे. आणि जर कोणी नवीन असेल, आता तुम्ही रेग्युलर व्ह्यूअर आहात, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल, पण जर का कोणी नवीन आलेलं असेल तर त्यांनीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण मराठीमधून आपल्याला फॉरेक्स ट्रेडिंग एकदम बेसिकली लहान मुलांच्या भाषेतून आपल्याला शिकायला मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन लॉजिकच्या व्हिडिओमध्ये. कारण का आज जो ट्रेड झालेला आहे तो मी उद्या व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याचं तुम्हाला लॉजिक शेअर करणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.